व्हिजन मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कागल व करवीर तालुक्याला जोडणारा बाचणी वडकशिवाले दरम्यानचा सध्याचा जुना पूल अखेरच्या घटका मोजत असून नवीन पुलाचे काम गेली 4 वर्षे रखडले आहे. नवीन पुलाचे काम त्वरित पूर्ण न केल्यास शिवसेना ठाकरे गटाच्या स्टाईलने तीव्र आंदोलन उभारणार असा इशारा शिवसेना उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे व शिवसेना माजी तालुका प्रमुख अशोक पाटील यांनी दिला. बाचणी तालुका कागल येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे काही काळ दोन्ही बाजूची वाहतूक खोळंबून राहिली होती. शिवसेना कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. यानंतर कागल पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. या आंदोलनात शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संभाजी भोकरे म्हणाले,
गेले 3-4 वर्ष या पुलाचं काम अर्धवट आहे. हा पूल कधी पूर्ण होणार अशी इथल्या जनतेची आणि शिवसैनिकांची मागणी आहे. त्याचबरोबर या बाचणीमध्ये अनेक गावचा बाजार सोमवारी भरला जातो. अनेक गावचे या ठिकाणी शेतकरी भाजीपाला विकण्यासाठी येत असणार आणि त्यासाठी येणार असणार तर पहिल्या पावसामध्येच या बाचणीच्या बंधाऱ्यावरून पाणी गेलं आणि या बाचणीच्या बंधाऱ्यावर जे बांधकाम केलेलं होतं कॉन्क्रीट टाकून अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं. पहिल्या पावसातच ते वाहून गेलं. आज जर या पुलाची बंधाऱ्याची अवस्था बघितली तर कधीही कोसळण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि हा जर बंधारा जर कोसळला तर बाचणी आणि वडकशिवाला जाणारा रस्ता पूर्णपणे बंद होणार आहे आणि कोल्हापूरला बरेचसेच या बाचणीतून काही कामगार असतील, काही नोकर असतील, बरेचसेच कोल्हापूरला जाणार आहेत. मग त्यांना विद्यार्थी आहेत, त्यांना इकडे खेबोडे मार्गे जावं लागणार. आमची PWच्या अधिकाऱ्यांच्याकडे मागणीच आम्ही ह्या निवेदन देतोय, लवकरात लवकर या नवीन पुलाचं बांधकाम चालू करावं, हा बंधारा दुरुस्त करावा. न केल्यास शिवसेनेच्या वतीनं या प्रश्नासाठी आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
जय भवानी, जय.
जय शिवाजी.